Hello everyone, welcome back to my channel. Today we are going to learn preposition. प्रिपोजिशनचा वापर कधी करायचा व कसा करायचा ते आपण बघणार आहोत. आपण preposition घेतले आहेत AT, ON, in. ॲटचा वापर एक्झॅक्ट टाईमसाठी करायचा, ऑनचा वापर डेज आणि डेटसाठी करायचा, इनचा वापर मंथ, सीझन, इयर्स आणि टाईम पिरियडसाठी करायचा. तर आपण मराठीमध्ये बघूया. ॲटचा वापर अचूक वेळेसाठी करायचा, ऑनचा वापर दिवस आणि तारीखसाठी करायचा, इनचा वापर महिना, वर्ष, कालावधी व ऋतूसाठी करायचा. चला तर मग आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न काय आहे? I wake up 6:30 AM. 6:30 AM म्हणजे एक्झॅक्ट टाईम दिला आहे. एक्झॅक्ट टाईमला आपण म्हणतो अचूक वेळ. तर आपल्याला एक्झॅक्ट टाईम दिला आहे म्हणून इथे काय येणार? एक्झॅक्ट टाईमसाठी preposition काय आहे? ॲट. तर आपण इथे ॲटचा वापर करूया. तर आपला प्रश्न काय झालं? I wake up at 6:30 AM. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न काय आहे? I saw them Monday. Monday, Monday हा काय आहे? आपला दिवस आहे. दिवस. तर आपण दिवस म्हणजे डेज. डेजसाठी आपण काय वापरलं आहे? ऑन. तर आपण इथे काय वापरणार? ऑन. ऑन. तर काय झालं प्रश्न? I saw them on Monday. आता आपण तिसरा प्रश्न बघूया. She was born October. October हा काय आहे? मंथ आहे. तर मंथ म्हणजेच महिना. महिन्यासाठी आपण काय वापरलं आहे? इन. preposition काय आहे? इन. तर आपण इथे वापरणार इन. तर प्रश्न काय झाला? She was born in October. आता आपण चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न काय आहे? I was here May 27th. आता आपल्याला इथं काय दिलं आहे? महिना पण दिला आहे आणि तारीख पण दिली आहे. तर मंथ अँड डेट दिला आहे. तर आपण डेट घेऊया. तर डेट तर आपण डेटसाठी काय वापरलं आहे? म्हणजे तारीख. तारीखसाठी काय वापरलं आहे? Preposition on. तर आपलं इथं काय येणार? ऑन. तर प्रश्न काय झाला? I was here on May 27th.
आता आपण पाचवा प्रश्न बघूया. पाचवा प्रश्न काय आहे? I go to work the morning. Morning म्हणजे हा सकाळचं टाईम आहे. सकाळचं टाईम कसं असते? आपण 6 AM पासून तर 11:59 AMपर्यंत हा मॉर्निंगचा टाईम घेतो. तर म्हणजे आता इथं आपल्याला टाईम पिरियड दिला आहे. टाईम पिरियड म्हणजे कालावधी दिला आहे. कालावधीसाठी आपण कुठला preposition वापरतो? इन. तर काय येणार इथं? इन. तर प्रश्न काय झालं? I go to work in the morning. आता प्रश्न सहावा काय आहे? I started school 2005. 2005 म्हणजे हा काय झाला? आपला इयर झाला. इयर म्हणजेच वर्ष. तर वर्षासाठी आपण कुठला preposition वापरला आहे? इन वापरला आहे. तर इथे काय येणार? इन येणार. तर काय झालं? प्रश्न काय झालं? I started school in 2005. 2005. आता आपण प्रश्न सातवा बघूया. सातवा काय आहे? The sun rises dawn. Dawn म्हणजे हा काय झालं? पहाट. पहाट झाली म्हणजे पहाट आपली समजा पहाटे झालं आहे, 6 AMला झालं आहे. तर म्हणजे आपल्याला इथे एक्झॅक्ट टाईम दिला आहे. एक्झॅक्ट टाईम दिला आहे. तर एक्झॅक्ट टाईमसाठी म्हणजे अचूक वेळेसाठी आपण इथे काय वापरतो? ॲट. तर प्रश्न काय झाला? The sun rises at dawn. प्रश्न आठवा बघूया. I went to a party Friday. Friday आला आहे म्हणजे इथे आपल्याला डे दिला आहे, डेज दिला आहे. तर डेज म्हणजे दिवस. दिवसासाठी आपण preposition कुठलं वापरतो? ऑन. तर इथे काय येणार? ऑन. तर काय झालं प्रश्न? I went to a party on Friday. आता आपण बघूया नववा प्रश्न. He is not here present. Present म्हणजे एक्झॅक्ट टाईम आहे की प्रेझेंट नाही. म्हणजे इथे एक्झॅक्ट टाईम म्हणजे अचूक वेळ, अचूक वेळ दिली आहे इथे, म्हणून इथे ॲट येणार, preposition ॲट येणार. तर प्रश्न काय झाला? He is not here at present. प्रश्न दहावा बघूया. दहावा काय आहे? Let's meet 8 o'clock. 8 o'clock म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट टाईम दिला. एक्झॅक्ट टाईम म्हणजे अचूक वेळ. तर अचूक वेळेसाठी आपण काय वापरतो? Preposition at. तर इथे ॲट येणार. प्रश्न काय झाला? Let's meet at o'clock आता आपण प्रश्न 11वा बघूया. 11वा प्रश्न काय आहे? We go out the weekends. Weekends म्हणजे इथं आपल्याला दिवस आले, म्हणजे दिवस मीन्स डेज, म्हणजे Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday. तर आपल्याला दिवस दिले आहेत. दिवस दिले आहेत म्हणजे काय येणार? Preposition on. तर प्रश्न काय झाला? We go out on the weekends. आता प्रश्न आपण 12वा बघूया. 12वा काय आहे? I cook dinner the evening. The evening म्हणजे इव्हिनिंग ही 6 PM to आपला 8 PM पर्यंत असते. म्हणजे इथं पण आपल्याला टाईम पिरियड दिला आहे, तर टाईम पिरियडसाठी काय येणार? इन येणार. तर इथे इन येणार preposition. तर प्रश्न काय झाला? I cook dinner in the evening. प्रश्न 13वा बघूया. I will start the 1st of March. 1st of March म्हणजे आपल्याला इथं काय दिलं आहे? डेट दिली आहे. तर डेट दिली आहे, तर डेट म्हणजे तारीख. तारीख दिली आहे, तर तारीखसाठी आपण कुठला preposition वापरतो? ऑन वापरतो. तर इथे येणार ऑन. तर काय झालं? प्रश्न काय झालं? I will start on the 1st of March. प्रश्न 14वा. 14वा काय आहे प्रश्न? My birthday is March. तर आता मार्च आहे. मार्च हा काय आहे? मंथ आहे. मंथ महिना आहे. तर त्याच्यासाठी आपण preposition काय वापरतो? इन वापरतो. तर प्रश्न काय झाला? My birthday is in March. आता प्रश्न 15वा बघूया. This birthday is March 3rd. आता इथे थर्ड म्हणजे डेट दिली आहे आपल्याला. डेट दिली आहे तर आपल्याला कुठला preposition वापरावं लागेल? ऑन preposition वापरावं लागेल. तर आपण preposition बघितलेले आहे, त्याचा वापर कसा करायचं, कसं समजायचं, कसं ओळखायचं. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.